नमस्कार मित्रांनो, शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करताना आपल्याला सगळ्यात आधी समजून घ्यावं लागतं, कंपनी खरंच मजबूत आहे का? त्यासाठी वापरली जाणारी पद्धत म्हणजे fundamental analysis. आज आपण या व्हिडिओमध्ये fundamental analysis म्हणजे काय, त्यात पाहायचे मुख्य पॉईंट्स आणि ते आपल्या गुंतवणुकीत कसे मदत करतात हे पाहणार आहोत. चला तर सुरुवात करूया. Fundamental analysis म्हणजे एखाद्या कंपनीची खरी आर्थिक ताकद तपासणे. कंपनी किती नफा कमवते, त्या कंपनीचं कर्ज किती आहे, भविष्यात त्या कंपनीचा बिझनेस वाढेल का, या सगळ्याचा अभ्यास करणे म्हणजेच fundamental analysis. सोप्या भाषेत सांगायचं झालं तर हा शेअर खरंच या किमतीला योग्य आहे का, हा प्रश्न fundamental analysis आपल्याला समजून घ्यायला मदत करतो. हे ॲनालायसिस साधारणपणे दीर्घकालीन गुंतवणूक करणाऱ्यांसाठीच खूप महत्त्वाचं आहे. चला तर आता पाहूया फंडामेंटल ॲनालायसिसमधील मुख्य पॉईंट्स, जसे की अर्निंग म्हणजेच नफा. कंपनी किती नफा कमवते हे पाहणं सर्वात महत्त्वाचं आहे. नफा सातत्याने वाढतोय काय ते पाहणं महत्त्वाचं आहे. रेव्हेन्यू म्हणजेच उत्पन्न. केवळ नफा नाही तर कंपनीचं एकूण उत्पन्नही वाढतंय का हे पाहणं देखील गरजेचं आहे. प्राईस टू अर्निंग रेशिओ म्हणजेच पी ई रेशिओ. हा रेशिओ सांगतो की कंपनीचा शेअर महाग आहे की स्वस्त. उदाहरणार्थ, जर पी ई रेशिओ खूप जास्त असेल तर शेअर ओव्हरव्हॅल्यूड असू शकतो. यानंतर डेब्ट किंवा कर्ज. कंपनीवर खूप कर्ज असेल तर ती धोकादायक ठरू शकते. कर्ज कमी आणि नियंत्रित असेल तर ते सुरक्षित मानलं जातं. यानंतर मॅनेजमेंट किंवा व्यवस्थापन आणि बिझनेस मॉडेल. कंपनीचं व्यवस्थापन किती मजबूत आहे, त्यांचं बिझनेस मॉडेल टिकाऊ आहे का हे पाहणंही आवश्यक आहे. आणि यानंतर फ्युचर ग्रोथ पोटेन्शियल, जसे की कंपनी ज्या क्षेत्रात काम करते ते सेक्टर भविष्यात वाढणार आहे का हे सुद्धा बघितलं पाहिजे. उदाहरणार्थ renewable energy, I T industry, pharma industry हे क्षेत्र अजूनही वाढत आहेत. उदाहरणार्थ मानूया की आपण इन्फोसिस ही कंपनी पाहतोय. तिचं रेव्हेन्यू आणि प्रॉफिट वर्षागणिक वाढतच आहे. पी ई रेशिओ मार्केटच्या सरासरीपेक्षा जास्त नसतो. कंपनीवर कर्ज खूप कमी आहे. मॅनेजमेंट म्हणजेच व्यवस्थापन मजबूत आहे आणि I T सेक्टरचं भविष्यही चांगलं आहे. म्हणजेच इन्फोसिससारखी कंपनी fundamental ॲनालायसिसनुसार चांगली इन्व्हेस्टमेंट ठरू शकते. तर मित्रांनो, fundamental ॲनालायसिसचे फायदे काय? आपल्याला मजबूत कंपन्या निवडायला मदत होते, दीर्घकालीन संपत्ती तयार करता येते आणि रिस्क फार कमी होतं.
तोटे काय तर ही प्रक्रिया वेळखाऊ आहे आणि सर्व डेटा समजावून घेण्यासाठी प्रॅक्टिस करावी लागते. पण जर तुम्हाला लाँग टर्ममध्ये शेअर मार्केटमधून संपत्ती निर्माण करायची असेल तर fundamental analysis हाच सर्वात महत्त्वाचा मार्ग आहे. तर मित्रांनो, पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत टेक्निकल ॲनालायसिसचे बेसिक्स. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अजून असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये मला नक्की सांगा, तुम्ही गुंतवणूक करताना fundamental analysis करता का? तुम्हाला डिमॅट अकाउंट सुरू करायचं असेल तर Zerodha आणि Angel Oneची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही अकाउंट उघडू शकता. हे चॅनल फक्त अभ्यासाच्या उद्देशाने आहे, खरेदी किंवा विक्रीची शिफारस नाही. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत हॅपी इन्व्हेस्टिंग. धन्यवाद.